भूमी कधीही अन्याय सहन करत नाही आपल्या अशा कर्जत जामखेडच्या भूमीमध्ये आपण सुद्धा परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र केसरी घ्यावी जर दुसरीकडे कुठे अन्याय होत असेल तर आमच्या या भूमीमध्ये अन्याय होणार नाही आणि आम्ही तिथं महाराष्ट्र केसरी घेण्यासाठी इच्छुक आहोत ही स्पर्धा होणार आहे पण याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं तिथं राजकारण करणार नाही एखादी गोष्टी कशा पद्धतीने घ्यावी पंच कोण असावे त्याच्याच बरोबर तिथं कुठेही अन्याय होऊ नये यासाठी पारदर्शक पद्धतीची सिस्टम काय असावी या, या सगळ्या गोष्टीचं नियोजन कोण करत असेल तर हे परिषद करत आहेत हे कुस्तीतले सर्व दोन वर्षापूर्वीची संघटना परिषदेच्या जे काही महाराष्ट्र केसरीचं नाव हो। जे परिषदेचं आहे ते तुम्ही तिथं वापर करता कुस्तीचा आणि कुस्तीवर प्रेम करणारे कार्यकर्ता म्हणून त्या कुस्तीकडे त्या निकालाकडे बघत होतो आणि बघितल्यानंतर मला खूप वाईट वाटलं त्यानंतर अनेक फोन एकामेकाला सुरू झाले आज आपल्या संतश्री गोदळ महाराजांच्या विचाराने पागण झालेल्या भूमीमध्ये वेळा महाराष्ट्र केसरी स्पर्धा जे सव्वीस तारखेला सुरू होत आहे आणि तीस तीस तारखेला त्याची फायनल आहे त्या स्पर्धेला लागणारी भूमी ती माती व तसंच त्याला लागणारं स्टेज याचा आज भूमिपूजन सोहळा आणि त्या सोहळ्याच्या निमित्ताने इथं उपस्थित असणाऱ्या ज्यांनी च्या माध्यमातून कष्टाच्या माध्यमातून त्यांचं नाव या महाराष्ट्रामध्ये केलं आणि ज्यांनी आत्ताच आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं असे पैलवान काकासाहेबजी पवार हिंद केसरी पैलवान अमोलजी बराटे बरोबर इथं आवर्जून उपस्थित असणारे श्री प्रताप काका डाकणे बरोबर महाराष्ट्र केसरी श्री पैलवान दत्ताबाऊ पंच कमिटी श्री यादव पंच कमिटी पैलवान नवनाथजी दमाट जिल्हा अध्यक्ष आपल्या या संघाचे असे पैलवान वैभवजी लांगे पहलवान संभाजी संभाजीभाऊ बरुटे पैलवान नितीनजी निंबाळकर पहलवान शिंदे तसच पंकज भाऊ श्री गावडे गुरुजी उपस्थित असणारे सर्वच मान्यवर जे आपल्या या भूमीमध्ये या ठिकाणी आलेले आहेत त्याच्याबरोबर इथं उपस्थित असणारे आपल्या दोन्ही तालुक्याचे सर्व पैलवान पदाधिकारी कार्यकर्ते व ही स्पर्धा इथं चांगल्या पद्धतीने व्हावी आणि ती होत असताना नियोजनामध्ये सर्वांनीच लक्ष घातलेलं आहे पण काही ठराविक नावं या ठिकाणी घेतो जे आतापर्यंत पुढाकार घेत आलेले आहेत आणि त्यांना नक्कीच येत्या काळामध्ये ताकद देण्यासाठी दोन्ही तालुक्याचे सर्वच पैलवान हे जुळतील अशी अपेक्षा पलवान ऋषिकेशजी दांडे अतुलजी दांडे काकासाहेबजी शेळके पप्पूभाऊ शहाणे गणेशजी शेळके सचिनजी दरेकर बरोबर इथं दोन्ही तालुक्याचे सर्व पैलवान उपस्थित आहेत नाना आहेत श्यामभाऊ आहेत अजबेभाऊ भाऊ आहेत हे सुद्धा नक्कीच येत्या काळामध्ये याला अजून जास्त ताकद पदाधिकारी कार्यकर्ते काही दिवसांपूर्वी मध्ये दुसरी जी संघटना आहे जी दोन वर्षापूर्वी स्थापन झाली त्या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही अहिल्यानगर शहरामध्ये तिथे घेतण्यात आली टी व्हीवर आपण सर्वजण त्या स्पर्धेकडे बघत होतो स्पर्धेमध्ये काय चाललंय हे बघत होतो त्याच्यातच काही निर्णय असे घेतले गेले जे कुस्तीवर प्रेम करणारे सर्व मान्यवर या महाराष्ट्रातले आहेत त्यांना ते पटले नाही या लोकांनी सुद्धा आपलं अख्खा आयुष्य वेचलं या कुस्तीसाठी आणि त्याच्या मान सन्मानासाठी त्यांना ते पटलं नाही मीडियाला ना पटलं नाही कुठंतरी चर्चा सुरू झाली की त्या कुस्ती स्पर्धेमध्ये ज्या स्पर्धेचं नाव अतिशय महत्वाचं आहे अशा चिटिंग झाली आणि काही लोकांना फक्त जिंकवण्यासाठी काही नियमाचं जा उल्लंघन झालं निकाल चुकीच्या पद्धतीने देण्यात आलं हे अख्ख्या महाराष्ट्राने ते बघितलं <laughs> जसं महाराष्ट्र बघत होता तसं मी सुद्धा कुस्तीचा आणि कुस्तीवर प्रेम करणारे कार्यकर्ता म्हणून त्या कुस्तीकडे त्या निकालाकडे बघत होतो आणि बघितल्यानंतर मला खूप वाईट वाटलं त्यानंतर अनेक फोन एकामेकाला सुरू झाले की जो निर्णय दिला निकाल दिला हा चुकीच्या पद्धतीने दिला स्टेजवर पैलवानांची कुस्ती बघताच येत नव्हती कारण का त्याच्या आजूबाजूला नेते बसले होते राजकीय लोक त्या ठिकाणी उपस्थित होते त्यामुळे निकाल काय पद्धतीचा दिला गेला तिथे असताना लोकांना तो दिसला सुद्धा नाही आणि मग ही चर्चा जशी वाढत गेली तसंच आपल्या तालुक्यामध्ये दांडेवाडीमध्ये मी बसलो होतो तिथं सर्व पैलवान आले त्यांचे आणि आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे फोन चालू होते आणि तिथं चर्चा सुरू झाली किंवा अशा पद्धतीने अन्याय होत असेल तर आपल्या या पवित्र भूमीमध्ये जी भूमी कधीही आणण्या सहन करत नाही आपल्या अशा कर्जत जामखेडच्या भूमीमध्ये आपण सुद्धा परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र केसरी घ्यावी अशी चर्चा तिथे सुरू झाली आणि मग लगेचच तिथं सोशल मीडियावर आपण कधी कधी व्यक्तिगत व्यक्त करतो कधी सोशल मीडिया व्यक्त करतो सोशल मीडियावर झाल्यानंतर ते टीव्हीनी घेतलं आणि आपल्या सर्वांच्या वतीने मध्ये इथं असणारा प्रत्येक नागरिक कर्ज जानखेचा जा तो कुठल्या विचाराचा आहे कुठल्या पक्षाचा आहे असं न बघता आपण प्रत्येक व्यक्तीच्या वतीने पैलवानकीवर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांच्या वतीने इथं असणाऱ्या मातीमध्ये कणाकणामध्ये न्याय आहे आणि त्या न्यायाच्या भूमिकेतून तु, मी तुमच्या सर्वांचा लोकप्रतिनिधी म्हणून इच्छा व्यक्त केली जर दुसरीकडे के कुठे अन्याय होत असेल तर आमच्या या भूमीमध्ये अन्याय होणार नाही अन्या आणि आम्ही इथं महाराष्ट्र केसरी घेण्यासाठी इच्छुक आहोत मी तुमच्या सर्वांच्या वतीने इथं असणाऱ्या सर्व पदाधिकारी जे आपल्या परिषदेचे आहेत त्यांचे मी आभार व्यक्त करतो माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना तुमच्या सगळ्यांच्या वतीने महाराष्ट्रा वतीने इथं मी इच्छा व्यक्त केली महाराष्ट्र केसरीची तुम्ही ती मान्य केली यासाठी मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो ही स्पर्धा होणार आहे पण याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं तिथं राजकारण करणार नाही तुम्ही जर बघितलं असेल मी स्वतः आयोजक म्हणून तुमच्या सर्वांच्या वतीने आपण आयोजन करतोय पण या स्पर्धेचं नियोजन हे महाराष्ट्र कुस्तीकर परिषद करत आहे आयोजनाचं काम काय असतं तिथं जे काही नियोजन लागतं ज्याला बसण्याची व्यवस्था असेल त्याच्याचबरोबर जो तिथं सॉफ्टवेअर लागतात जे काय गोष्टी लागतात तिथं जे दे देणं असेल पैलवान इथं आला आल्यानंतर राहण्याची व्यवस्था जेवणाची व्यवस्था सर्व पंचांची व्यवस्था हे सगळं जे आयोजन असतं ते आपल्याला करावं लागतं ते त्या ठिकाणी आपण करतोय पण नियोजन म्हणजे त्याच्यामध्ये नियम असतात नियम काय असावेत एखादी दे गोष्टी कशा पद्धतीने घ्यावी पंच कोण असावेत त्याच्याचबरोबर तिथं कुठेही अन्याय होऊ नये यासाठी पारदर्शक पद्धतीची सिस्टम काय असावी ह्या सगळ्या गोष्टीचं को नियोजन कोण करत असेल तर हे परिषद करत आहेत हे कुस्तीतले सर्व मान्यवर त्या ठिकाणी करत आहेत तर मला असं वाटतं की आपण जे आयोजन करत असो हे तुमच्या सर्वांच्या वतीने आहे त्यामुळे मला असं वाटतं की आपण सुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यायची जरूर आहे सगळ्यांनाच कुस्ती आली असं मला वाटत नाही मी कुस्तीवर प्रेम करतो पण कुस्ती मला जमती असं नाही राजकीय कुस्ती आपण तर बऱ्याच सगळेच जण त्या ठिकाणी खेळत असतो त्यामुळे कुस्ती साठी कर्जत जामखेडचे सर्व नागरिक म्हणून सर्व पदाधिकारी म्हणून जे काही आपल्याला जमेल त्या त्या पद्धतीने या नियोजनामध्ये आपण लक्ष घालावं असं विनंती करतो मी जी नावं इथं घेतली ज्याच्यामध्ये सर्व पैलवान आहेत इथं हा कार्यक्रम झाल्यानंतर हे सर्व पैलवान इथे उपस्थित आहेत त्यामुळे तुमच्यातल्या ज्या ज्या लोकांना जी जी काही जबाबदारी असेल जसं की काही पैलवान आल्यानंतर राहण्याची व्यवस्था आपण करत आहोत त्याची जबाबदारी कोणाला घ्यायची असेल म्हणजे मी खर्चाचा विषय घेत नाही पण तिथलं नियोजन कोणाला काय अडचण आली कशी आली काय बघायचं असेल तर त्याची जबाबदारी घ्यावी जेवण नीट मिळते वेळेवर का नाही त्याची जबाबदारी घ्यावी स्टेजवर लोकल लेवलला एक स्टेज आपण वेगळं केलेलं आहे त्याचा कोणाला पाठवायचं कोणाला पाठवायचं नाही आपण भेदभाव नाही करत पण आपण प्रयत्न करत आहोत की त्या व्यासपीठावर पैलवानगी क्षेत्रात लोक असावेत मग तिथलं नियोजन बॅरिकेड लावलेले आहेत बॅरिकेडच्या आत कुणी जाऊ नये असं काहीतरी नियम हे आपल्या परिषदेचे आहेत तर मग आपण स्वयंस्वयंक म्हणून नाही तर व्हॉलंटिअर म्हणून तिथं पुढाकार घेण्याची जरूर आहे जे जे काय आपल्याला करताय ते तुम्ही करावं तुम्ही जर बघितलं असेल तर या नियोजनामध्ये आयोजनामध्ये हे सर्व पैलवानच पहलु, तिथं करत आहेत पहल� मी स्वतः फक्त पाठिंबा देण्यासाठी का कुठं का काय अडचण आहे तर तिथं आहे त्यामुळे आपल्याला मी प्रश्न करतो महाराष्ट्राच्या समाज तमाम कुस्तीवर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांच्या वतीने कर्ज जा जा मध्ये जर ही कुस्ती तिथं होणार असेल तर आपण ही आपली कुस्ती आहे आपण आयोजन करत आहोत हे आपलंच असल्यासारखं आपण सर्वजण मिळून हे करणार आहोत का तुम्ही आपण सर्वजण मिळून ही जबाबदारी घेत असो तर मला असं वाटतं की जी जी काय जबाबदारी आपण सर्वजण आपापल्यामध्ये वाटून घेऊ त्या पद्धतीने तिथं काम करा माझा सोशल मीडियावर जे तर फोटो सर तुम्ही बघितले तर आपण मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय विनंती केली की तुम्ही इथं कार्यक्रमाला यावं दोन्ही उपमुख्यमंत्री असतील अध्यक्ष असतील बरोबर सभापत्यांना सुद्धा त्या ठिकाणी मी पत्र लिहिलेलं आहे इतक्या सभापतींना दिलेलं आहे मग मला सांगायचं एवढंच आहे की आम्ही म्हणतो राजकारण जिथं करायचं तिथं आम्ही राजकारण करू पण जिथं राजकारण नको अशी आमची प्रामाणिक भूमिका आहे तिथं आम्ही सुद्धा पुढाकार घेत असतो मनात असेल नसेल तरी सुद्धा तिथं जाऊ कुस्तीकरांच्या जा वतीने कुस्तीवर आणि खेळावर प्रेम असणार लोकांच्या वतीने आम्ही राजकारण करत नाही हे दाखवण्यासाठी आणि ते मनापासून दाखवण्यासाठी आम्ही विरोधकाकडे जाऊन सुद्धा त्यांना भेटलेलो आहे प्रत्येक आमदारांना आपण पत्र लिहिलंय आपल्या पक्षाचे असो विचाराचे असो नसू त्यामुळे कुठल्याही प्रकारचा भेदभाव इथं केला नाही पण एक तुम्हाला सांगतो सगळेच नाही पण ठराविक लोक प्रयत्न करत आहेत की या परिषदेच्या माध्यमातून कर्ज या भूमीमध्ये जी ही स्पर्धा होणार आहे ती स्पर्धा होऊ नये यासाठी बरेच लोक परिवारांना फोन करतायत आहेत पंचांना फोन करतायत म्हणजे आम्ही भेदभाव कुठे करत नाही जेव्हा अहिल्यानगर शहरामध्ये जेव्हा त्या संघटनेकडनं म्हणजे दोन वर्षापूर्वीची संघटना परिषदेच्या जे काही महाराष्ट्र केसरीचं नाव हो। जे परिषदेचं आहे ते तुम्ही सुद्धा वापर करता पण परिषदेमधून कुणीही आणि आपण सुद्धा कुठल्याही प्रकारचं राजकारण त्या ठिकाणी केलं नाही पण ठराविक लोक जर राजकारण करत असते तर मला असं वाटतं ते योग्य नाही त्या बाबतीत त्यांनी राजकारण बाजूला ठेवून या व्यासपीठावर ज्याला कोणाला यायचंय त्यांनी त्या ठिकाणी यावं या परिषदेमध्ये सुद्धा सर्व विचाराची सर्व पक्षाचे लोक आहेत आणि आज प्रामाणिकपणे त्या ठिकाणी ते काम करत आहेत आपल्या जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत कुस्तीचे ते खरंतर येत होते आले पण असतील वैभवराव लांडगे त्यांचे कार्य चांगले ते पुढाकार घेतात ते काय आपल्या पक्षाचे नाही आपल्या विचाराचे नसले तरी ते कुस्तीवर प्रेम करतात आणि ते कुस्तीवर प्रेम करतात आम्ही सुद्धा कुस्तीवर प्रेम करतात आणि प्रेम हे त्यांचं आमचं जे काय दुरावा होता विचाराचा या कुस्तीच्या माध्यमातून माते त्या विचाराचा दुरावा हा फक्त फक्त कुस्ती म्हणून खेळामुळे तो कमी झालेला आहे त्यामुळे प्रेम कशावर करतो हे महत्वाचं आहे त्याच्यावर प्रेम म्हणापासून आपण प्रेम करत असतो सगळे मेपवरून फक्त ज्या गोष्टीवर प्रेम करतो म्हणजे कुस्तीवर प्रेम करतो त्यासाठी हे सर्वजण एकत्रित आलेले ही कुस्ती होणार ही महाराष्ट्र केशी जी आपल्या या पवित्र भूमीमध्ये होणार आजपर्यंत ज्या ज्या कुस्त्या जिथं कुठं झाल्या असल्या त्या सर्वात चांगली कुस्ती जर कुठं होणार असेल तर ती आपल्या होणार आहे योगायोग बघा हा योगायोग तसा सहसा येत नसतो मी विनंती करत असतो एप्रिल मे मध्ये घ्यायची का कुस्ती थोडस बघा पण परिषदेने सांगितलं मार्च अखेरीस पर्यंत आपलं कुस्ती घ्यावीच लागेल म्हणलं ठीक आहे आपण घेऊया पण बघा आयुष्यभरात कोणाच्याही कधीही असं घडलं नव्हतं संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या पादुका या भूमीमध्ये आजपर्यंत कधी आल्या नव्हत्या त्या योगायोगाने तेवीस तारखे ते तीस तारखेपर्यंत म्हणजे याच महिन्याच्या वेळेस त्या पवित्र पादुका याच पवित्र भूमीमध्ये येणार आहेत म्हणजे योगायोग बघा भक्तीबद्दल आपण नेहमी नेहमी तिथं बोलत आलेलो आहे पण या भूमीमध्ये म्हणजे या भूमीमध्ये नक्कीच काहीतरी आहे पुन्हा का शोक आहिला तेवी होळकरांचे तीनशेवी जयंती सुद्धा मे मध्ये होणार आहे योगायोग बघा या पवित्र भूमीमध्ये संत श्वेत तुकाराम महाराजांच्या पवित्र पादुका येतात त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नावाजली असणारी महाराष्ट्र केसरी सुद्धा याच भूमीमध्ये त्याच वेळेस होत असेल तर याच्यासारखं भाग्य कुठलंही नाही त्यामुळे या आपल्या पवित्र पवित्रभूमीमध्ये भक्ती काय असते ही दाखवण्याची संधी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना आलेली आहे त्यामुळे मला आपल्या सर्वांना विनंती करायची अनेक असे काही लोक इथं आहेत बिजू नाना आपले बिजू काका तोरणमल इथं आलेले आहेत त्यांनी सुद्धा कुस्तीवर हो प्रेम करतात ते इथं आलेले आणि इथं सुद्धा आपल्या बापू शेळके इथं आलेले आहेत आता मी यांची नावं काय घेतो कुस्तीवर हो प्रेम करतात आणि इथं सुद्धा तुम्ही जर बघितलं तर आपण कुठेही पक्षाचं चिन्ह इथं लावलेलं नाही कारण की या खेळामध्ये राजकारण होणे अशी आमच्या सगळ्यांची भावना आहे आणि त्या भावनेतून ही स्पर्धा त्या ठिकाणी होणार आहे चिन्ह कुठं दिसत नाही परिषदेचे अध्यक्ष पवार साहेब आहेत त्याच्याचबरोबर इतर जर तुम्ही बघितलं माझाही फोटो कुठं लावलेला नाही रोहित पवार परिवाराच्या माध्यमातून इथलं नियोजन तिथं होत आहेत काही युवा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पण तरी सुद्धा ही जी स्पर्धा आहे ही आपल्या सगळ्यांची स्पर्धा आहे ही जी जागा आहे जागा ज्यांनी दिली त्यांनी सहकार्य केलं त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो त्यांनी त्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला नाही असे अनेक लोक अनेक लोकांनी पुढाकार घेतलेला आहे त्याच्याचबरोबर काही लोक जसं की आता मला काही लोकांनी सांगितलं की दिवसाला हजार लोक जेवणार आहेत त्यामुळे दिवसाची काही लोकांना जबाबदारी घ्यायची काही लोकांनी नाश्त्याची जबाबदारी घ्यायची ते पाच दिवसाचा नाश्ता मी करतो पुण्याचे एक व्यक्ती आहेत त्यांनी तीन दिवसाची जेवणाची जिम्मेदारी घेतलेली आहे काही लोक म्हणतात नाश्त्याची जबाबदारी मी घेतो चहाची जबाबदारी मी घेतो त्याच्याच बरोबर काही अमोल मला आता सांगत होते त्यांचे एक मित्र आहेत की जो प्रयत्न आपण सर्वजण करत आहोत त्यांचे एक मित्र आहेत ते दोन तीन दिवसांनी भेटणार आहेत त्यांनी सांगितलं की जो कोणी महाराष्ट्र केसरी होईल त्याला बुलेट मी त्याला त्या ठिकाणी इच्छुक आहे काही म्हणतात मी गाडी देतो म्हणजे आता लोकांना चर्चा करायला लागले पुढाकार घ्यायला लागल्या तसंच आपण सुद्धा जर तुमच्यातलं कुणीतरी सहकार्य मदत म्हणून प्रेम म्हणून समजा कुणी घाऊ घाऊ दिला कुणीतरी घाऊ द्यायचं म्हणतोय कुणी तांदूळ द्यायचं म्हणतोय मला सांगायचं एवढंच आहे की ही कुस्ती सगळ्यांची आहे महाराष्ट्र केसरी आहे मोठा जो वाटा आहे तो आपण सगळ्यांनी मिळून तिथं उचललेला आहेच त्यामुळे कुणी काय करायचं असेल तर नक्कीच ऋषिकेश आहेत ते स्वतः पैलवान आहेत त्यांना तुम्ही सांगावं आणि बाकी सर्व पदाधिकारी तिथं तिथे उपस्थित आहेत त्यांना तिथं सांगावं एवढीच विनंती करतो त्याच्याचबरोबर संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पवित्र पादुका ज्या आपल्या भूमीमध्ये येणार आहेत सिद्धतेकला कार्यक्रम आहे तेवीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत कार्यक्रम आहे सेवा म्हणून आपण सर्वांनी मिळून बऱ्याच काही गोष्टी तिथे केलेल्या आहेत आता तुझा मोठ्या प्रमाणात जो आर्थिक मदत ही तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी मिळून इथं केलेली आहे तरी सुद्धा तिथं सुद्धा जर कोणाला काही पुढाकार घ्यायचा असेल तो पुढाकार तिथं घेऊ शकता आपल्या नातेवाईकांना सांगा पाहुण्यांना सांगा पण भक्ती शक्तीचा जो संगम आपल्या या भूमीमध्ये होत आहे म्हणजे पवित्र पादुका येणं तेवीस तारखे ते तीस तारखेपर्यंत आणि इथं सव्वीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत आपली महाराष्ट्र केसरी होणं आणि फायनल आणि तिथं आपल्या सत्याची समाप्ती सुद्धा एकाच दिवशी असणं हे फार पवित्र गोष्टीचं योगा आहे योगायोग त्या ठिकाणी आहे आणि योगायोग तिथं झाला तर संत श्री गोदर महाराजांच्या विचाराने पावत झालेला आपल्या या भूमीमध्ये झाला पूर्णस्थ देवी होळकरांचा जन्म ज्या भूमीमध्ये झालेला आहे संत श्री गीताराम गीतेबाबा असतील श्री सीताराम बाबा असतील आई असेल तसंच गणपती आपल्या असतील असलेल्या सगळ्यांच्या पवित्र भूमीमध्ये आपल्या या ठिकाणी या गोष्टी होत आहेत त्यामुळे ही स्पर्धा आपली स्पर्धा आहे या हेतूतून या स्पर्धेमध्ये लक्ष हे आपल्या सर्वांना त्या घालायचंय कृपा करून कुणी राजकारण करू नये अशी विनंती महाराष्ट्राच्या वतीने सर्वच लोकांना या ठिकाणी मी करतो अनेक मान्यवर या गोष्टीसाठी सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणीस तीस असे येणार आहेत त्यामुळे तुम्ही सुद्धा जर कोणाला काय बोलवायचं असेल तर आवर्जून तिथं बोलवावं अशी विनंती इथं करतो परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीने परिषदेत या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला पुढाकार दिला आणि आम्हाला ही संधी या ठिकाणी दिली तुम्ही सर्वजण ऊन असताना सुद्धा आणि फक्त सोशल मीडियावर एक कुठेतरी मेसेज आला की इथं हा कार्यक्रम होता आणि तो मेसेज बघून तुम्ही सर्वजण इथं आलात सर्व पैलवानांचे सर्व कुस्ती प्रेमिकांचे विचाराला सक्षम आणि प्रामाणिकपणे पाठिंबा देणाऱ्या सर्वच व्यक्तींचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो पण आता आजपासून तीस तारखेपर्यंत ही कुस्ती आपलीच कुस्ती आहे त्यासाठी नियोजनामध्ये तुम्ही सर्वजण मनापासून सहभाग त्या ठिकाणी घ्याल कारण शेवटी एकवीस कसं मी या ठिकाणी येणार आहे मी तर असणारच आहे पण मी हे काही राजकीय कार्यक्रम नाही आतापर्यंत बऱ्यापैकी आपल्यातल्या काही लोकांना सवय लागेल आपोआप लोक येतात आपलं आपोआप बसतात आपोआप आपला मंडप तयार होतो आपोआप सगळं होतं आपण काय करायचं फक्त जायचं बसायचं असा अजिबात काय होणार नाही हे सगळं तुम्हाला तिथं करावं लागणार आहे आतापर्यंत जे काय केलं की मला असं वाटतं की याच्या पुढं तुम्हाला तिथं पुढाकार घेण्याची नाही बैठका घ्या पुढाकार तिथं तुम्ही सर्वांनी घ्या आणि या सगळ्या गोष्टी तिथं होत असताना सरकार करा सत्तेतले लोक सुद्धा या कार्यक्रमाला येतील असा विश्वास त्या ठिकाणी माझ्यासारखेला आहे आणि विरोधातले लोक सुद्धा या कार्यक्रमाला येतील या महाराष्ट्रातले हे मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासित देतो त्यानंतर तीस तारखेला आदरणीय साहेब स्वतः आहेत काही पदाधिकारी जे सत्तेत आहेत ते सुद्धा त्यांना आम्ही विनंती केली त्यातले काही लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे त्यांना हा कार्यक्रम अतिशय सुंदर तिथं होणार आहे बरोबर काही दुसरी संघटना त्या संघटनेनी काही पैलावांमुळे बंदी टाकली मला तुम्ही सांगा गेले पंच्याहत्तर वर्ष ही जी परिषद आहे ती परिषद महाराष्ट्र केसरी घेत आलेली आहे आणि एक संघटना जी दोन वर्षापूर्वी जन्म घेत आहे आता तुम्हाला मला विचारायचंय की बाप मोठा का बोलग मोठ आता अस्वस्थ महाराष्ट्र केसीस या परिषदेने घेतलेला आहे हे जर थोडं राजकारण करून फक्त ते भीती दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत पण भीती दाखवत असले तरी त्यांना झिरो अधिकार आहे कोणावर त्या ठिकाणी बंदी घालण्याचा हे मी तुम्हाला सर्वांना आश्वासित करतो अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा